Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर दुचाकी स्वारावर कोसळले झाड;डॉ. बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल जवळील धक्कादायक घटना, दुचाकीस्वार गंभीर जखमी. नाशिकच्या सातपूर परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल गेटसमोर सोमवारी दुपारी एक जुने झाड अचानक मुळासकट उन्मळून पडले. या दुर्घटनेत एका दुचाकी झाडाखाली सापडल्याने दुचाकीवरील दोघांना गंभीर दुखापत झाली. विशेष म्हणजे झाड पडताना कोणताही वादळी वारा अथवा पाऊस नव्हता. ESI हॉस्पिटलच्या मागे असलेल्या रस्त्यावर ही घटना दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान घडली. अचानक झाड रस्त्यावर कोसळल्याने दोघे दुचाकीस्वार झाडाखाली अडकले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ 108 क्रमांकावर संपर्क साधून रुग्णवाहिका बोलावली, मात्र रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली नाही. त्यामुळे अपघातग्रस्तांना तातडीने छोटा हत्ती वाहनाच्या मदतीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेत दुचाकीचे मोठे नुकसान झाले. घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अग्निशमन विभागाचे आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र मनपाच्या उद्यान विभागाच्या दुर्लक्षामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. झाडांच्या छाटणी व देखरेखीची जबाबदारी उद्यान विभागाची असतानाही प्रत्यक्षात हे काम अग्निशमन विभाग करत असल्याने मनपाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. पावसाळ्यापूर्वी झाडांची तपासणी आणि उपाययोजना न केल्याने अशा प्रकारच्या दुर्घटना वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
काय नाव तुझं?
आशिष तिवारी.
काय सांगणार या ठिकाणी अपघात झालेला आहे, काय सांगणार?
काय नाही, मी तिकडनं येत होतो. हे पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाड आला.
काय पडलं नेमकं?
हे झाड, दोन पोरं होते ते.
जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागेल का, त्यांचं पूर्ण रक्त सांगलेलं आहे.
त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं?
हॉस्पिटलला नेलं असेल. मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलो. मी फायर ब्रिगेड बोलून आलो.
तुम्ही स्वतः बघितलंय का?
हो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.